छत्रपती Shivaji Maharaj आणि नऊ वर्षाचे शंभूराजे यांना आग्रामध्ये कैद करून सुद्धा औरंगजेबाला स्वराज्य संपवता आले नाही. औरंगजेबाने स्वराज्य नेस्तनाबूत करण्यासाठी बडे बडे मोगल सरदार स्वराज्यावर चाल करून पाठवले, पण स्वराज्य हस्तगत करण्याच्या मार्गाने निघालेले बडे बडे सरदार महाराष्ट्राच्या मातीतच पुरले. मग शेवटचा पर्याय म्हणून औरंगजेब खुद दिल्ली सोडून दख्खनकडे निघाला आणि आपलं बस्तान महाराष्ट्रात मांडलं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर असं वाटलं होतं की आता स्वराज्य नेस्तनाबूत होणारच, पण तसे झाले नाही. कारण स्वराज्याची धुरा आता आली होती छत्रपती संभाजी महाराज यांच्या खांद्यावर आणि छत्रपती संभाजी महाराजांनी मोगलांना तोडून फोडून काढले. शेवटी औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराजांना क्रूरपणे ठार मारले. तेव्हा औरंगजेबाला वाटले स्वराज्य आता खतम, कारण औरंगजेबाचं शेवटचं स्वप्नच होतं स्वराज्याला मातीत मिळवणे. पण औरंगजेब विसरला होता हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांचा आहे. शेवटी याच दख्खनच्या मातीत औरंगजेबाला गाडला. वीस फेब्रुवारी सतराशे सात महाराष्ट्राच्या इतिहासातील एक अत्यंत महत्त्वाचा दिवस. याच दिवशी स्वतःला आलमगीर म्हणून घेणाऱ्या औरंगजेबाचा महाराष्ट्रात वयाच्या एकोणनव्वदव्या वर्षी मृत्यू झाला. तब्बल पंचवीस वर्षे महाराष्ट्रातल्या असंख्य वीरांनी औरंगजेबाच्या मोगली सैन्याविरुद्ध झुंज घेऊन एक आदर्श निर्माण केला, पण आपले स्वातंत्र्य मात्र आपण गमावलं नाही. औरंगजेब दख्खनीत उतरला तो स्वराज्य हस्तगत करायला, पण शिवरायाच्या मावळ्यांनी सर्व शक्तीनिशी त्याला अशी काही टक्कर दिली की मराठ्यांना आपण सहज हरवू अशा भ्रमात असलेल्या औरंगजेबाला याच मातीत गाडले. अपयशाची ताजी जखम उरात घेऊन त्याने डोळे मिटले. कुतुब कुतुबशाही आदिलशाहीला मुघलांनी पराभूत केले, पण मुघलांच्या सैतानी शक्तीपुढे छत्रपती शिवाजी महाराजांचे हिंदवी स्वराज्य बलाढ्य मुघलांना पुरून उरले. मुघल बादशाह म्हणून औरंगजेबाची एकूण कारकीर्द जवळपास पन्नास वर्षाची होती. त्यातील शेवटची पंचवीस वर्ष तो प्रचंड सैन्यासह दख्खनमध्ये होता. या एवढ्या कालावधीत बरेच काही घडले. सोळाशे ब्याऐंशी ते एकोणनव्वद छत्रपती संभाजीराजे, सोळाशे एकोणनव्वद ते सतराशे छत्रपती राजारामराजे, संताजी धनाजी आदी वीर आणि मग शेवटच्या टप्प्यात सतराशे ते सतराशे सात महाराणी tarabai यांनी औरंगजेबाच्या बलाढ्य सैन्याविरुद्ध लढा दिला आणि स्वराज्य राखले. शिवाजी राजांच्या जन्माच्याही एकशे चाळीस वर्ष आधी स्थापन झालेल्या आदिलशाही आणि कुतुबशाही या बलाढ्य सत्तांना मुघल सैन्यांनी जिंकले, मात्र स्वराज्य शेवटी अजिंक्यच राहिले. स्वतःला शुक्रवारी मृत्यू यावी अशी औरंगजेबाची इच्छा होती. हे दान मात्र नियतीने त्याच्या पदरात टाकले. वीस फेब्रुवारी सतराशे सात रोजी शुक्रवारी औरंगजेब हा सहावा मुघल बादशाह नगर जिल्ह्यातील भिंगार या गावी मरण पावला. मात्र त्याच्याच इच्छेनुसार त्याचे शव औरंगाबाद येथील खुलताबादला त्याचा धर्मगुरू शेख झैनुद्दीन यांच्या दर्ग्याजवळ पुरण्यात आला.
या कबरीसाठी औरंगजेबानेच हयातीत असताना शिवलेल्या नमाजी टोप्यापासून मिळालेले चौदा रुपये बारा आणे वापरण्यात आले. अपयशाची नासूर जखम उरात घेऊन औरंगजेबाने डोळे मिटले. औरंगजेब मेल्यानंतर मुघल सैनिक लवकरच महाराष्ट्रातून दिल्लीकडे वापस निघाले. नंतर त्याच्या उरलेल्या तीन मुलांमध्ये सत्तेसाठी युद्ध झाले. इथूनच मुघल सत्तेच्या ऱ्हासाला सुरुवात झाली. या महाराष्ट्रात येऊन स्वराज्याची माती करू पाहू इच्छिणाऱ्या कपटी औरंगजेबाला याच महाराष्ट्राच्या मातीत गाडले. हीच स्वराज्याची ताकद होती. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद.